अपघाताच्या व्हायरल व्हिडिओनंतर SANGLI महापालिका प्रशासन झाले जागे. शहरातील रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या गाढवांना कर्मचाऱ्यांनी पकडलं. SANGLI महापालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर मोकाट जनावरे फिरत असतात. शहरातील गावभाग परिसरात तर मोकाट गाढवांची संख्या मोठी आहे. अशाच एका मोकाट गाढवामुळे पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. हरिपूर रोडवर दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाला एका मोकाट गाढवाने धडक दिली. या अपघातात तरुण जखमी झाला. मात्र अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होताच महापालिका प्रशासनाला जाग आली. तातडीनं महापालिकेच्या पथकाने मोहीम राबवून नऊ भटक्या गाढवांना पकडून त्यांना कोंडवाड्यात आणले. SANGLI शहरातील प्रमुख मार्ग अंतर्गत रस्त्यांवर भटक्या जनावरांची संख्या मोठी आहे. या जनावरांमुळे राजरोस अपघात होत असतात. मात्र याचा बंदोबस्त केला जात नाही. गावभाग परिसरात तर अनेक रस्त्यावर मोकाट गाढव फिरत असतात. याकडे एरवी प्रशासन दुर्लक्ष करत असते. मात्र बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला. नेटकऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर अधिकाऱ्यांना जाग आली आणि त्यानंतर विशेष मोहीम राबवून नऊ गाढवे जेरबंद केली. मात्र एका दिवसासाठी ही मोहीम राबवून चालणार नाही, तर सर्व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.